नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Premchi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता मिहिका रडत घरी आलेली असते, तर तिच्या पाठोपाठ मिहीर येतो. त्यामुळे आता हे कोमलच्या लक्षात येतं आणि कोमल मात्र आता तिथे जाऊन तिला खूपच बोलते. त्यानंतर ती म्हणू लागते की तुझं जेवढं प्रेम करायचं होतं ना तेवढं तुझं करून झालेलं आहे आणि आता बस झालं आणि आता तो माझा नवरा आहे, मी कुठल्या गोष्टीला हात घालत नाही आणि माझी कुठली गोष्ट कोणाला देत नाही हे विसरायचं नाही. त्यानंतर मात्र ती आता मिहिकाला खूप बोलते आणि असं कसं शक्य आहे की इकडे मात्र मिरची तुला झोपते आणि धूरही निघतो आणि हे बोलल्यावर मात्र आता तिचे शब्द ऐकून मिहीरचा राग खूप अनावर होतो आणि मिहीर मात्र आता कोमलवर हात उगारतो. त्यामुळे आता मिहिकाही खूप घाबरते आणि कोमल मात्र रागातच तिथून निघून जाते. तिच्या पाठोपाठ आता मिहीर सुद्धा तिथून निघून जातो आणि मिहिका मात्र खूपच रडत असते. दुसरीकडे मात्र आता सई कोळी कुटुंबाला भेटण्यासाठी नकार देते. होळीमध्ये आल्यावर सुद्धा त्यांच्याशी नीट बोलत नाही. त्यामुळे आता कोमल खूप नाराज होते आणि दुसरीकडे मुक्ता आणि सगळी फॅमिली ते पण सगळे खूप नाराज होतात. मुक्ता आता सागरला म्हणत असते की काय उपयोग झाला नाही एवढं करून सुद्धा, ती शेवटी सावनी घेऊन गेली तिला. आणि त्यानंतर मात्र आता सागर तिला समजावत असतो, माझी पूर्ण खात्री आहे की तुम्ही सगळं काही नीट करणार. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सागर सुद्धा म्हाताऱ्या बाबांचं रूप घेऊन गेलेला असतो होळी खेळायला. तेव्हा आता मुक्ताने भांग पिलेली असते आणि ती म्हणत असते त्या सईपासनं लांब राहायचं त्या सावनीने, नाहीतर तिला मी चांगला धडा शिकवणार, माझ्या सईच्या केसाला धक्का सुद्धा लागू देणार नाही. आणि असं म्हणताना तिच्या केसाचं वीक निघत असतं. त्यामुळे सागर म्हणतो तिच्या केसांचं राहून द्या पण तुमचे केस बघा. आणि तेव्हा तो तिला सावरताना आता सई मात्र बघते आणि सई मात्र मुक्ताला ओळखते आणि ती जोरातच मुक्ताई म्हणून आवाज देते. आणि इकडे आता सागर आणि मुक्ता दोघेही प्रचंड घाबरतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.